मैं कपिल मोरेश्वर पाटील ईश्वर की शपथ लेता हूँ।
भिवंडी ते वाडा रस्त्याचं काम सुरू आहे, पण काम करणारे कामगार नाही तर इथले गावकरी आहेत. करणार काय? 22 किलोमीटरचा रस्ता दुरुस्त करायला सरकारकडे ना वेळ आहे ना इच्छाशक्ती.
भिवंडी वाडा मार्गाची अक्षरशः दुरवस्था झाली आहे. या सगळ्या महामार्गावर खड्डेच खड्डे आहेत. इथे महामार्गाला तळं साचलंय की काय या महामार्गावर, असंच आपल्याला पाहायला मिळतंय.
भिवंडी तालुक्यातील मैदे ग्रामपंचायत हद्दीतील बीजपाडा, बात्रेपाडा, रावतेपाडा, ताडाची वाडी, पेडेपाडा या 5 आदिवासी पाड्यांवर 1000ची लोकवस्ती आहे. परंतु गावात रस्ताच नसल्यानं रहिवाशांना पावसाळ्यात जाण्या येण्यासाठी 2 किलोमीटर गुडघाभर पाणी आणि चिखल तुडवत जावं लागतं.
शहापूर तालुक्यात पाण्याचं धक्कादायक वास्तव समोर आलंय. तानसा धरणाच्या हाकेच्या अंतरावर असणाऱ्या भवरपाड्यात आदिवासी महिलांना बोरवेलमधून बाटलीनं पाणी काढावं लागतंय.
ठाणे जिल्ह्यातील शहापूर, मुरबाड तालुक्यातील वाड्या वस्त्यांना यंदा डिसेंबर महिन्यातच पाणी टंचाईचा सामना करावा लागतोय. महिलांना 1.5 ते 2 किलोमीटर वणवण करत पाणी आणावं लागतंय.
ठाणे जिल्ह्याच्या मुरबाड तालुक्यातील धसई गावाजवळ ओजिवली गाव आहे आणि या गावामध्ये एका महिन्याच्या आत 2 घटना घडलेल्या आहेत. सर्पदंश झाला आणि त्यांना रस्तेअभावी वेळेवर हॉस्पिटलमध्ये पोहोचता आलं नाही आणि त्यामुळे या 2 जणांचा मृत्यू झालेला आहे.